हा व्हिडिओ खास करून आपल्या शेतकरी मित्रांसाठी आहे, तर प्लीज हा व्हिडिओ शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपला शेतकरी मित्र सुखात आणि प्रॉफिटमध्ये राहील. आज मी तुम्हाला अशा दोन औषधांची माहिती सांगणार आहे, ज्या औषधाचा वापर तुम्ही आपल्या शेतामध्ये करून आपला प्रॉफिट दोन पटीनं वाढवू शकताय. यामधल्या पहिल्या औषधाचं नाव आहे nature king top. Nature king टॉपची फवारणी केल्याने पानाची काळोखी, रुंदी व उंची वाढते. अधिक फुलधारणेसह फळगळती आणि फुलगळती रोखते व मादी फुलाच्या विकासामुळे फळधारणेची संख्या वाढते. अन्य द्रव्याची कमतरता भरून निघते व शाखीय वाढ होते आणि प्रकाश संश्लेषणाची क्रिया वाढवून हरितद्रव्याचे प्रमाण वाढवते. त्याचबरोबर पेरातील अंतर व पेरांची जाडी वाढवते. पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता वाढते. फळफांद्याची संख्या वाढते. फळाचा आकार, रंग, चकाकी व गोडवा सुद्धा वाढतो आणि आपल्या पिकाची वाढ चांगल्या पद्धतीने होते. आता आपण दुसऱ्या औषधाची माहिती घेऊया. दुसऱ्या औषधाचं नाव आहे nature king drip. Nature king ड्रिपचे फायदे: पांढऱ्या व तंतुमय मुळांची वाढ जोरात होते. फुटव्यांची वाढ होऊन पेरातील अंतर व जाडी आणि संख्या वाढते. हरितद्रव्याचे प्रमाण वाढून अन्य द्रवण करण्याची क्षमता वाढते. ह्युमस व सेंद्रिय कार्बनचे प्रमाण वाढवून जमीन सुपीक बनते. फळांचा आकार व फुलधारण्यात वाढ करून फळाचा आकार वाढवते. अन्य द्रवण करण्याची क्षमता वाढवून शाकीय वाढ करते आणि आपण दिलेली खते पिकांना पूर्णपणे उपलब्ध करून देण्याचा मार्ग तयार करून देते. फळाचा रंग, जाडी आणि चकाकी वाढवते आणि त्याचबरोबर अन्नद्रव्यांची कमतरता भरून निघते. वाढ जोमाने होऊन उत्पादनात भरघोस वाढ होते. मला असं वाटतं की हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघितला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर खालील दिलेल्या नंबरवर कॉल करा, जेणेकरून आमची टीम तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल आणि आपला शेतकरी मित्र कायम सुखात आणि प्रॉफिटमध्ये राहील. धन्यवाद.